श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांमध्ये या सणाचा अधिक उत्साह असतो. महिला मकर संक्रांतीला वौसा घेतात, haldi kunku करतात, त्याचबरोबर आपल्या हातामध्ये नवीन बांगड्यासुद्धा घातल्या जातात. अशा रीतीने महिला ज्या मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. ह्या वर्षी चौदा जानेवारी रोजी पहाटे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करणार करणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीचा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो आणि यंदा हा सण पंधरा जानेवारीला साजरा होणार आहे. आणि या दिवशी आपल्याकडनं काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत, कारण जर आपल्याकडनं कळत नकळत सुद्धा जर ह्या चुका झाल्या तर त्यामुळे आपण पापाला भागीदार होणार आहेत. नव्याण्णव टक्के लोकांना ह्या चुकांबद्दल माहिती नाही आहे, म्हणून हा मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आपण दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी घालतो किंवा काळ्या रंगाचे कपडे घालतो, पण ह्या वर्षी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे जे आहेत ते परिधान करायचे नाही आहेत. प्रत्येक वर्षी संक्रांत जी आहे ती कोणता ना कोणता रंग घेऊन येते आणि ह्या वर्षी संक्रांत जी आहे ती काळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे जे आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही आहेत. त्याचबरोबर संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा आपल्याला चुकूनही घालायची नाही आहे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे आपल्याला अजिबात घालायचे नाही आहेत. दुसरी मुख्य गोष्ट म्हणजे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी हिरव्याच रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत, इतर कोणत्याही रंगाच्या आपल्याला बांगड्या भरायच्या नाहीत. एरवी आपण दुसऱ्या कलरच्या बांगड्या घालतो, लाल, पिवळ्या, कोणत्याही रंगाच्या घालतो, पण संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. आणि दोन्ही हातामध्ये आपल्याला सेम बांगड्या नाही घालायच्या आहेत, म्हणजे एका हातामध्ये सहा घातल्या म्हणून दुसऱ्या हातामध्ये सहा घातल्यात असं नाही करायचं. एका हातामध्ये जर तुम्ही सहा घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या घालायच्या आहेत. तिसरी मुख्य गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तामसी पदार्थांचं सेवन करायचं नाही आहे, जसं की कांदा, लसूण ह्याचं आपल्याला अजिबात सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला मांसाहारसुद्धा नाही करायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाचाही अपमान नाही करायचा आहे, कोणाला अपशब्द बोलायचा नाही आहे, कोणाचे मन दुखवायचं नाही आहे. असं तर आपल्याला एरवीसुद्धा कधीही कोणाचं मन दुखवायचं नाही, पण मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून ह्या गोष्टीचं काळजी घ्यायची आहे. असं पण आपण बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जेव्हा तिळगुळ देव देतो तेव्हा आपण बोलतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणून आपल्याला गोड गोडच बोलायचं आहे, कोणाचंही मन कधीही दुखवायचं नाही आहे. अजून मुख्य गोष्ट म्हणजे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीची पानं अजिबात तोडायची नाही आहेत. आता तुम्ही सांगतील की आपण रविवारी तुळशीला स्पर्श नाही करत किंवा एकादशीला आपण तुळशीला स्पर्श नाही करत, मग आता मकर संक्रांतीच्या दिवशी ना रविवार आहे ना एकादशी आहे, मग का नाही स्पर्श करत? तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीचीच पानं नाही, कोणत्याही झाडाची आपल्याला पानं तोडायची नाहीत, कोणतीही झाडं आपल्याला तोडायची नाही आहेत. असं केल्यामुळे कळत नकळत आपण पापाचे भागीदार होतो, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही झाडांची पानंही मकर संक्रांतीच्या दिवशी तोडायची नाही आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे, आपल्याला जास्त मसालेदार जेवणाचं सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर जे आहे ह्या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रकारची नशा नाही करायची, म्हणजे तामसी पदार्थ तर आपल्याला खायचेच नाही आहेत, मांस मद मांस पण नाही खायचं आहे आणि मदिरा मदिराचं सेवनसुद्धा नाही करायचं. त्याचबरोबर तंबाखू, सिगरेट, गुटखा ह्यासारख्या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सेवन करायचं नाही आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा आणि नाही शक्य असेल तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर आपल्याला काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. असं केल्यामुळे सुद्धा आपल्याला जे आहे पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. पण आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी जे आहे कोणतीही वस्तूचं सेवन, म्हणजे आपल्याला सकाळी उठताच काही लोकांना सवय असते उठल्या उठल्या कॉफी चहा प्यायची, पण आपल्याला सगळ्यात पहिला मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आणि स्नान झाल्यानंतरच तुम्हाला जे पण काही खायचं असेल ते खायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुमच्या दारावर एखादा भिकारी आला किंवा कोणी भिक्षुक आला किंवा गरीब माणूस आला किंवा मुकं जनावर जरी आलं तरीसुद्धा तुम्हाला त्यांना हाकलवून लावायचं नाही. आपल्या यतिशक यथाशक्तीप्रमाणे आपण जे दान करू शकतो ते आपल्याला दान करायचं आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी जे आहे दानाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर काळ्या तिळांचं जे आहे आवर्जून दान ह्या दिवशी करायचंच करायचं. त्याचबरोबर आपल्याला उबदार कपडे दान करू शकतात, ते सुद्धा अतिशय शु-, शुभ मानलं गेलेलं आहे. आपण तुपाचं दान करू शकतो ह्या दिवशी.
तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ आणि हळदी कुंकूला खूपच महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणूनच जर तुमच्या घरी त्या दिवशी एखादी सवाशीण स्त्री आली तर तिला हळदी haldi kunku दिल्याशिवाय अजिबात आपल्या घरातनं पाठवू नका. ही काही महत्त्वाची माहिती होती आणि ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून मकर संक्रांतीच्या दिवशी टाळायच्या नाही आहेत. बऱ्याच लोकांना माहिती असेल पण बऱ्याच लोकांना नाही माहिती असेल, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आले आहे, जेणेकरून अजाणतेपणे सुद्धा कोणाकडनं ह्या चुका झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा होती आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.